मी आलो नाही तरी टाळी वाजवताय तुम्ही. तेव्हा मला आमंत्रण होतं, पण तेव्हा मी येऊ शकलो नाही. पण मारुती रायांची इच्छा आज होती, 15 ऑगस्टच्या दिवशी, ज्या दिवशी देश स्वतंत्र झाला. काहीतरी मारुती रायांची इच्छा असेल की आज स्वतंत्र दिनी मी जाऊन तुम्हालाही काही गोष्टीपासून स्वतंत्र करावं, म्हणून आजचा दिवस निवडला असेल. आणि तुमची जास्त भरपूर संख्येने तरुण मला इथे दिसत आहे. मला घ्यायलाही सगळे गावातले तरुण आले, बरं वाटलं. नाही तर अनेक गावांना तरुण आता समोर दिसत नाही, असे बसत नाही कोणी महाराज आले म्हणजे. परंतु मोठ्या संख्येने आपल्या गावात तरुण पण मला दिसत आहे, जागृत आहे. संतांच्या बद्दल तुम्हाला आदर.